शिंदेसोबत गेल्या काही दिवसांपासून जे काही घडतंय ते पाहून अनेक तर्कवितर्क राजकीय क्षेत्रात वर्तवली जात आहेत आणि कुठेतरी महायुतीचा घटक म्हणून त्यांना मोठा फटका बसतोय अशी ही चर्चा आहे. ऐनवेळी उमेदवार बदलण्याची वेळ शिंदेंवर का आली हा प्रश्नही तितका चर्चेत आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ केलाय, तो आपण पेजवर पाहू शकता. आता शिंदे यांना जागा बदलाव्या लागल्या, त्या का बदलाव्या लागल्या, कशासाठी बदलाव्या लागल्या, त्यांच्यावर कशाचं व कुणाचं दडपण होतं आणि बदललेला उमेदवार, त्याच्या जागी दिलेला दुसरा उमेदवार यामध्ये नेमकी काय समीकरणं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता लोकसभा निवडणुकीचे वारे सगळीकडे जोरात सुरू आहेत. अर्ज दाखल होत आहेत, उमेदवाऱ्या जाहीर केल्या जात आहेत, उमेदवार बदलल्या जात आहेत. महाविकास आघाडीतही काही ठिकाणी जागा जाहीर करायच्या राहिल्या आहेत. महायुतीमध्ये अनेक ठिकाणी पेच निर्माण झाले आहेत. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाकडून काही उमेदवार जाहीर केले होते. मात्र भारतीय जनता पक्षाने टाकलेला डाव त्यांना महागात पडला आणि ते जाळ्यात अडकले. त्यांच्यावर बाहेरून आणि आतून असलेल्या दबावामुळे त्यांना बसलेला फटका पाहता शिंदे यांनाच माघार घ्यावी लागते. शिंदे सेनेत उमेदवारीवरून बुधवारी नाट्यपूर्ण घटना घडल्या. हिंगोलीचे विद्यमान खासदार hemant patil यांचे हिंगोलीतून दिलेले तिकीट कापले, तर पाच वेळा खासदार राहिलेल्या Bhavana Gawali यांचा पत्ता यवतमाळ वाशिममधून कट करण्यात आला. त्यांच्या जागी hemant patil यांच्या पत्नी rajashree patil यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्यात आली. हिंगोलीत बाबूराव कदम कोहळीकर यांना तिकीट दिले आहे. तर दुसरीकडे संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी नावे जाहीर करण्यात आली नाही अशी ही चर्चा आहे. hemant patil यांच्या जाहीर झालेल्या उमेदवारीला हिंगोलीतील स्थानिक भाजप नेत्यांचा विरोध होता. अर्थात केवळ हाच मुद्दा लक्षात घेतला तर अमरावतीतून नवनीत राणा यांनाही मित्रपक्षाचा विरोध होता. तरी त्यांना पक्षात घेतलं, तिकीट दिलं, पण कुठेतरी हिंगोलीत पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनीच कार्यकर्त्यांच्या आडून ही भूमिका घेतली होती की काय अशी ही चर्चा आहे. त्यामुळे त्यांचे तिकीट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कापावे लागले असं बोलल्या जाते. पाटील यांनी उमेदवारीसाठी शिंदेकडे जोरदार मोर्चे बांधणी केली होती. त्यांचे नावही जाहीर करण्यात आले होते. तिकीट कापले जाण्याच्या हालचाली दिसताच त्यांनी मंगळवारी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर शक्ती प्रदर्शन केले होते. पण शेवटी त्यांचे तिकीट कापून बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. Bhavana Gawali यांच्या नावाला संजय राठोड यांनी विरोध केला होता. त्यावर राठोड यांनी लढावे असा पक्षाकडून सुचवले गेले, पण राठोड लढायला तयार नव्हते. आपली हक्काची जागा द्यायला Bhavana Gawali तयार नव्हत्या. तिकिटासाठी गवळी गेले पाच दिवस मुंबईत तळ ठोकून होत्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनाही त्या भेटल्या, मात्र त्यांना संधी नाकारण्यात आली. या मतदारसंघात आता जयश्री पाटील आणि उद्धव सेनेचे संजय देशमुख, वंचितचे सुभाष पवार अशी लढत होण्याचे संकेत दिसून येत आहेत. rajashree patil या अर्बन क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्ष आहेत. या गोदावरी अर्बन क्रेडिट सोसायटीच्या राज्यभर शाखा आहेत. महिला बचत गटांचे त्यांचे जाळे आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील सारंगपूर हे त्यांचे माहेर आहे. त्यांचे वडील बाबासाहेब महल्ले पाटील हे राज्य पोलीस पाटील संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आता या सगळ्याचा किती फायदा होतो हे येणारी वेळच सांगेल. तर दुसरीकडे हेमंत पाटलांच्या जागी उमेदवारी मिळालेले बाबूराव कदम यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकत्रित शिवसेना असताना बंडखोरी केली. ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले.
काँग्रेसचे माधवराव जवळगावकर जिंकले. शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आता तेच आष्टीकर उद्धव सेनेचे उमेदवार आहेत, तर कदम हे शिंदे सेनेकडून आहेत. आता शिंदे यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य, आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.